जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, एका छोट्या गावातील एक साधारण मुलगा, न त्याच्याकडे कोणता महागडा कॅमेरा सेटअप नव्हतं, तरी पण मित्रांनो आज भारतातील लाखो लोक त्यांना टेक युट्यूबर म्हणून ओळखतात. होय, मी बोलतोय मनोज देय यांच्याबद्दल. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार घेणार आहोत मनोज देय यांचा प्रवास, संघर्ष, अपयश आणि त्यातून मिळालेले यश आणि या कहाणीमधून आपणही काय शिकू शकतो हे समजून घेऊया. मनोज देय यांचा जन्म झारखंडमधील एका छोट्याशा गावी झाला. मध्यमवर्गीय कुटुंब, साधी पार्श्वभूमी आणि त्यांना गाण्याची आवड होती, म्हणून त्यांनी सुरुवातीला युट्यूबवर चॅनल सुरू केले गाण्याचे. त्यावर ते डेली गाण्याचे व्हिडिओ टाकत असत. त्यानंतर त्यांना थोडं त्यामध्ये अपयश आलं, ते चॅनलची जास्त ग्रोथ झाली नाही. नंतर त्यांनी कॉमेडी व्हिडिओ केले आणि तेही फारसे चालले नाही. अशा प्रकारे त्यांना एक दोन वेळेस अपयश आले, पण काही लोक इथेच हार मानतात, पण ते थांबले नाही. याच काळात त्यांना एक गोष्ट लक्षात आली, लोक युट्यूबवर माहिती शोधायला येतात आणि त्यांना टेक विषयी जास्त नॉलेज असल्यामुळे त्यांनी टेकचं चॅनल सुरू केले. त्यावर ते विविध युट्यूबवर पैसे कसे कमवायचे, चॅनल कसं क्रिएट करायचं, थंबनेल कसं क्रिएट करायचं, कसं व्हिडिओ अपलोड योग्य पद्धतीने करायचा, असे व्हिडिओ ते डेली अपलोड करू लागले. पहिल्या व्हिडिओमध्ये साधी मोबाईल रेकॉर्डिंग, कमी क्वालिटी, पण माहिती उपयुक्त आणि खरी होती आणि त्यांचे व्हिडिओ लोकांना आवडायला लागले. हळूहळू त्यांचे सबस्क्रायबरही व्ह्यूजरही वाढायला लागले. त्यांनी सातत्य ठेवलं आणि दररोज ते काहीतरी शिकले आणि एडिटिंगमध्ये नवीन सुधारणा केल्या आणि ते व्हिडिओ अपलोड करायचे. नवनवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्यांना आणखी लोकांना ते आवडायला लागले आणि आणखी जास्त त्यांचे सबस्क्रायबर झाले. मित्रांनो, जर आपल्याला कोणत्या गोष्टीमध्ये सक्सेस पाहिजे असेल तर success is a combination of hard work and consistency. तुम्हाला प्रत्येक गोष्ट जर ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला सक्सेस पाहिजे असेल तर त्या गोष्टीमध्ये तुम्हाला हार्डवर्क आणि तुम्हाला सातत्य त्यामध्ये लागतंच, तेव्हाच तुम्हाला त्या गोष्टीमध्ये सक्सेस मिळतं. यामध्ये आपल्याला इथून थोडं आपल्याला दिसून येते मनोज देय यांनी सातत्य आणि त्यांचं हार्डवर्क यांनी त्यांनी केलं आणि त्यानंतर त्यांना युट्यूबमध्ये हे सक्सेस भेटले. नक्कीच मित्रांनो, सुरुवातीला त्यांना लोक खूप हसले, हे व्हिडिओ कोण बघणार, काय चालणार, काय युट्यूब चॅनल ग्रो होणार. पण मित्रांनो, मनोज देय यांनी नकारात्मक कडे दुर्लक्ष केले, त्यांनी लक्ष केंद्रित केले फक्त कंटेंट. आज मनोज देय हे युट्यूबर लाखो सबस्क्राईबमुळे ओळखले जातात आणि त्यांचे एक टेक चॅनल आणि एक ब्लॉगिंग चॅनल आहे आणि ते त्याच्यावर डेली व्हिडिओ अपलोड करत असतात. ते ते आपलं वैयक्तिक जीवन, अनुभव आणि यशोगाथा शेअर करत असतात. हे फक्त युट्यूबर नाहीत की अनेक युवकांसाठी ते प्रेरणास्थान बनले. त्यांच्या कहाणीमधून दिसतं, अपयश आल्यानंतर हार मानू नये, सातत्य ठेवल्यानंतर तुम्हाला सक्सेस हे मिळतंच.
यश यशाची पहिली पायरी हे अपयश असतं. तर मित्रांनो, मनोज देय यांची कहाणी आपल्याला शिकवते, यशासाठी मोठं शहर, महागडी गाडी, ओळख हे आवश्यक नाही. आवश्यक आहे फक्त जिद्द, सातत्य आणि योग्य दिशा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आमच्या असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.